हाय यूट्यूब फॅमिली, हे म्हशीचं दूध कवळं आहे. याच्यामध्ये आपण साखर टाकून घेतलेली आहे. तर आता आपण हे कवळं दूध मिक्स करून घेऊ साखर. याला चीक पण म्हणतात. हे आता आपण साखर मिक्स करून घेऊत. हे पहा, आता आपली साखर मिक्स झालेली आहे. आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये हे दूध गाळून घेऊत. हे पहा, आता आपण दूध गाळून घेत आहोत. हे पहा, दूध गाळून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये विलायची पूड टाकून घेऊ आणि हे मिक्स करून आता आपण गॅसवर गंजामध्ये पाणी ठेवलेलं आहे, उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण हे गंज ठेवून देऊत. हे पहा, गॅसवर मस्त पातेल्यामध्ये पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण हे गंज ह्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवून घेऊ, कारण पाणी खूप गरम आहे. हे ठेवून घेतलेलं आहे. त्याच्यावर असा आता एक झाकण ठेवून एक गच्च अशी विटीचा तुकडा ठेवून घेऊ, म्हणजे हे त्याच्यामध्ये खालचं पाणी जाणार नाही. वर एक झाकण ठेवून घेऊ.
अशी झाकण ठेवून घेऊ आणि अर्धा घंटा आपण उकडून घेऊ खरवस आपला. हे पहा, अर्धा घंटा झाल्यानंतर आपण आपला खरवस खाली काढून घेतलेला आहे आणि आपण असे छोटे छोटे खरवसाचे किती सुंदर काप तयार केलेले आहेत पहा. अर्धा घंटा वाफवून घेतल्यानंतरच आपण हे काप केलेले आहेत. हे पहा, किती मस्त खरवस तयार झालेला आहे आपला. ह्याच्या वड्या पण किती सुरेख पडलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या गंजामध्ये सुद्धा किती मस्तपैकी आपण वड्या काढलेल्या आहेत. आणि वरी मस्त आपण विलायचीची पूड टाकलेली वरती आलेली आहे आणि याच्यामध्ये विलायचीचा फ्लेवरसुद्धा येत आहे. किती सुंदर आपल्या खरवसाच्या वड्या चांगल्या चांगल्या पडल्यात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.